अठ्ठावन्न मिनिटं झाली आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नागपुरात बहुप्रतीक्षित अशा पावसानं आज सकाळपासून चांगली हजेरी लावली आहे. गेली काही दिवस ढगाळ वातावरण असून सुद्धा पाऊस बरसत नसल्यानं उकाड्यात प्रचंड वाढ झाली होती. आज सकाळपासून मध्यम स्वरूपाचा पाऊस झाल्यानं शेतकऱ्यांसह नागरिक देखील सुखावले आहे. पावसानं असंच सातत्यानं हजेरी लावल्यास शेतीच्या कामाला अधिक गती मिळणार आहे. आगामी काही तासात विदर्भातील नागपूर, गोंदिया, गडचिरोली आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. भंडारा इथं देखील जोरदार पाऊस झाल्याची माहिती आमच्या प्रतिनिधीनं दिली. राज्य विधिमंडळ अधिवेशनाच्या आजच्या दुसऱ्या दिवशी अतिरिक्त अर्थसंकल्पाच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या भरत गोगावले, संजय गायकवाड यांच्यासह इतर आमदारांनी विधानभवनाच्या पायऱ्यांवर सरकारच्या समर्थनार्थ घोषणाबाजी केली. याला उत्तर म्हणून विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, आमदार रवींद्र धंगेकर, जितेंद्र आव्हाड यांनीही घोषणा देत सरकारचा निषेध केला. नीट परीक्षेतील गैरव्यवहार प्रकरणी लातूर पोलिसांनी दाखल केलेल्या गुन्ह्यात आतापर्यंत दोन आरोपी अटकेत असून इतर दोन मुख्य आरोपी अद्यापही फरार आहे. यात धाराशिव जिल्ह्यातील इरन्ना कोनगुलवार आणि दिल्लीतून सूत्र हलवणारा गंगाधर हेच या प्रकरणातील मुख्य सूत्रधार असल्याची माहिती पुढे येत आहे. या दोन्ही आरोपींच्या शोधासाठी लातूर पोलीस आणि एटीएसकडून वेगवेगळी पथकं तयार करण्यात आली असून यातील पोलिसांचं एक पथक उत्तराखंड राज्यातील डेहराडून इथंही गेल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून मिळाली आहे, असं आमच्या प्रतिनिधीनं कळवलं. आषाढी एकादशीनिमित्त अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे इथून पंढरपूरला जाणारी चंदाजी महाराजांच्या पालखीचं आज वाशिम शहरात आगमन झालं. या पालखीमध्ये दोनशे महिला आणि पुरुष वारकऱ्यांचा समावेश असून विठू नामाचा गजर करत पालखी वाशिमहून श्री क्षेत्र पंढरपूरकडे मार्गस्थ झाली आहे. टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक स्पर्धेचा अंतिम सामना उद्या भारत आणि दक्षिण आफ्रिकेदरम्यान होणार आहे. काल झालेल्या उपांत्य फेरीत इंग्लंडचा अडुसष्ट धावांनी पराभव करत भारतानं अंतिम फेरीत धडक मारली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.